Hi guys, today is 31st of March 2024. आज संडे आहे. मला जास्त काम नव्हतं, बोर पण होत होतो मी, म्हणून मी विचार केला की मी पुण्याला जाऊ. म्हणून मी आता पुण्याला आलो आहे, but Kareena does not know की मी तिच्या घरी येतो आहे. So let's give her a surprise. Ice cream भी लेके आया.
हाय.
ती एवढी खुश आहे की ती रडते. मम्मी, मी मम्मीच्या व्हिडिओसाठी हे शूट करतोय. मम्मीला पण नाही माहिती की मी इथं आहे, पण ऑफकोर्स व्हिडिओ दिल्यावर तर कळेलच. Let's see her reaction.
आज माझी रात्रभर झोप झाली नाही, खूप उशीर झाला मला उठायला आणि आता मी घाईघाई आवरते सगळं. तर आम्ही पूर्वी म्हशीचं दूध घेत होतो अर्धा लिटर, म्हणजे जेव्हापासून इथे आलो हैदराबादला. तर आता आम्ही दूध गाईचं घेत आहोत. गाईचं 1 लिटर दूध घेतो. तर सर्वप्रथम मी दूध घरामध्ये घेऊन दूध तापायला ठेवून दिलं गॅसवरती. त्यानंतर हे जे पातेलं आहे, तुम्ही बघू शकता पातेलं कसं होऊन गेलं आहे, कारण की इथलं पाणी खूप हार्ड आहे. त्यामुळे मी ते पातेलं पाणी गरम करायला, अंडे उकडण्यासाठी असंच केलेलं आहे खास. एका छोट्या डब्यामध्ये मी 4 चमचे ओट्स घेतले आणि ओट्समध्ये गरम पाणी टाकून मी भिजत ठेवते. हे ओट्स मला स्मूदीमध्ये यूज करायचे असतात. कच्चे घेतले तरी चालतात, म्हणजे भिजवून न घेता हां, परंतु प्रशांतजींना तसे नाही आवडणार म्हणून मी ते भिजत ठेवले. तर हे बघा, ह्या पातेल्याची अवस्था इथल्या पाण्यामुळे फार खराब झाली आहे. त्यामुळे मी ते खास अंडे उकडण्यासाठी किंवा पाणी गरम करण्यासाठीच केलं आहे. डब्याला मी वालाच्या शेंगा करणार आहे. तर वालाच्या शेंगा मी धुवून घेतल्या छान. मिक्सरच्या पॉटमध्ये मी हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतलं आणि याला मी आता ग्राइंड करून घेणार आहे. थोडंसं जिरं पण टाकलं त्यात. आणि वालाच्या शेंगा बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने आपण करू शकतो. हे बघा, इथे मी फक्त 2 चमचे तेल घेतलं आणि मला स्वतःलाच खूप छान वाटतं की मला कमी तेल वापरायची सवय लावून घेतली मी आता. 8-10 मी कढीपत्त्याची पानं टाकली, जी की आपल्या शरीरासाठी खूप चांगली असतात. कढीपत्त्याची पानं छान तळली गेल्यानंतर हाफ टीस्पून मी मोहरी आणि हाफ टीस्पून जिरं टाकलं. ते पण छान फ्राय झाल्यानंतर जे हिरव्या मिरच्या, लसूण, जिरं जे मी ग्राइंड करून घेतलेलं आहे मिक्सरच्या पॉटमध्ये, ते त्याच्यामध्ये ॲड केलं. आणि हा चमचा तेलाचाच आहे म्हणून मग मी तोच वापरला, जेणेकरून त्याचं जे तेल आहे ते पण यूज व्हावं बुवा, त्याच्यामध्ये जे तेल त्याला लागलेलं आहे ते. तर मिरची अशी छान फ्राय करून घेतल्यानंतर त्यामध्ये मी हळद टाकली आणि हळद टाकल्यानंतर परत एकदा हलवून दिलं. आणि नंतर मी ज्या स्वच्छ धुवून ठेवलेल्या आहे वालाच्या शेंगा त्या इथे ॲड केला. वालाच्या शेंगांची भाजी बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. चवीनुसार मी मीठ टाकलं आणि छान असं हलवून दिलं आणि मी थोडंसं पाणी टाकून झाकण ठेवून ही भाजी शिजवणार आहे.
हिरवी मिरच्याऐवजी लाल मिरची पावडरचाही आपण यूज करू शकतो. आणि गावाकडे प्रशांतजींच्या काकू खुरसणीची चटणी टाकून खूप छान वालाच्या शेंगा करतात. मी त्यांच्यासारखं करून बघितलं एक दोन वेळेस, पण त्यांच्या हाताची टेस्ट माझ्या वालाच्या शेंगांना नाही आली. त्या फक्त उकडून घेतात आणि पाणी पूर्ण निथरल्यावर त्यावरून कच्चं तेल, खुरसणीची चटणी टाकतात, तरी ती भाजी खूप छान लागते. इथे शेंगा जरा जरा शिजत आल्यानंतर मी शेंगदाण्याचं कूट ॲड केलं आणि कूट ॲड केल्यानंतरही मी परत झाकण ठेवून थोडं शिजून देणार आहे, म्हणजे ते कूट छान असं त्या शेंगांमध्ये मुरलं जातं. फ्रेश कट केलेली कोथिंबीर टाकली आणि ह्या शेंगा पोळी असो, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, इवन नागलीची भाकरी कशाबरोबरही आपण खाऊ शकतो. खूप छान लागते वालाच्या शेंगांची भाजी. हे बघा, इथे माझी भाजी बनवून तयार आहे. Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि जस्ट मी माझं मॉर्निंग ड्रिंक आत्ता फिनिश केलं आणि प्रशांतजी आज खूप लेट गेले. ते लेट गेल्यामुळे मग माझंही सगळं लेटच झालं. म्हणजे अजून माझी आंघोळ करायची बाकी, कामं वगैरे ऑलमोस्ट झाले. लेट का झाले? मसाजला गेले होते ते, कारण त्यांची बॉडी खूप पेन करते, खूप हार्डवर्क करता, उभं राहावं लागतं साईटवर, तर त्यांची लेग खूप पेन करता. तर ते त्यांनी सकाळची हे घेतलेली होती अपॉइंटमेंट मसाजची आणि मला पण सांगत होते की चल चल, परंतु मला नाही आवडत मसाज, माझी बॉडी पेन करते मसाज रे. तर मग तिकडे गेल्यामुळे ते लेट झाले. मग ते लेट झाल्यामुळे माझंही सगळं लेट लेट, तर इतके लेट झाले, पण ते इतकं असं नाही, नेव्हियाचं मॉइश्चरायझर वापरतात ते, तर इतकं असं जास्त क्वांटिटीत वापरतात. आणि त्यांचं कॉम्प्लेक्शन जरी थोडंसं डस्की आहे, परंतु त्यांची skin खूप शाईन करते, खूप ग्लो करते. म्हणजे तेवढा ग्लो माझ्या skin वरही नाही आहे. त्यांचा diet चांगला आहे, डायटिंग वगैरेच्या एवढं ते भानगडीत नाही पडत की मला इतकंच खायचं आहे वगैरे. आणि त्याचबरोबर जेव्हाही आंघोळ करता भरपूर मॉइश्चरायझर अप्लाय करता. प्रत्येकाने ॲक्च्युली आपल्या स्वतःच्या शरीराची काळजी घेतली पाहिजे, म्हणजे पायापासून तर केसांपर्यंत आपण आपल्या त्वचेची काळजी घेतली पाहिजे. होतं काय माहिती का, मोस्टली बायकांना कामं खूप असतात, मग त्या वर्किंग असो किंवा मग हाऊस वाईफ असो, गडबडीमध्ये डेली कुठं आपण स्वतःला तयार होण्यासाठी इतका वेळ देतो. इव्हन बऱ्याच मैत्रिणी तर skin care ही करत असतील की नसतील नाही का कामाच्या गडबडीमध्ये, पण असं नाही केलं पाहिजे. आपण skin care तर केलंच पाहिजे. Morning skin care routine, night skin care routine ते तर आपण फॉलो केलंच पाहिजे. पण नुसत्या चेहऱ्याच्या त्वचेची काळजी न घेता आपल्या संपूर्ण ऑल ओव्हर बॉडीची आपण काळजी घेतली पाहिजे. म्हणजे ॲटलिस्ट आपण मॉइश्चरायझर तरी अप्लाय केलं पाहिजे सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस, आंघोळीनंतर आणि झोपण्याआधी, किंवा मग दोन्ही वेळ नसेल शक्य तर कुठल्या तरी एका वेळेस का होईना पण आपले हात पाय असे संपूर्ण आपण छान असं मॉइश्चरायझर अप्लाय केलं पाहिजे. किंवा ज्यांना कुणाला नाही शक्य, नाही मॉइश्चरायझर आणून लावणं शक्य, तर तेल तर प्रत्येकाच्या घरामध्ये असतं. खोबऱ्याचं तेल कोकोनट ऑइल बेस्ट ऑप्शन आहे. आंघोळ झाल्यानंतर कमी क्वांटिटीत, खूप जास्त नाही लावून घ्यायचं, नाही तर मग ते डस्ट पकडेल. थोडंसं हातावर ड्रॉप घेऊन असं आपण आपल्या skin ला लावू शकतो किंवा मग तुम्ही झोपताना लावू शकता, परंतु आपण आपल्या संपूर्ण शरीराच्या त्वचेची काळजी घेतली पाहिजे. नाही तर मग काय होतं, एज जेव्हा आपलं वाढतं तेव्हा मग आपली skin खूप ड्राय होते आणि खूप अशा रिंकल्स येतात. आता माझ्या आईचं एज तसं भरपूर आहे, 65+ आहे आई, परंतु तिला खूप वाईट वाटतं की माझ्या हातापायांच्या असं खूप इतक्या सुरकुत्या पडल्या. काय होतं, बऱ्याचदा ती तिच्यापेक्षा वयाने मोठ्या असणाऱ्या लेडीजला भेटते आणि आई माझी कशी एवढी हेल्दी नाही आहे, वेट तिचं मेंटेन आहे, पण मग ज्यांचं ओव्हर वेट असतं किंवा वजन जास्त असतं तर मग skin वर एवढे रिंकल्स वगैरे नाही आहेत. तर मग आई सांगते की ती माझ्यापेक्षा 5 वर्षांनी मोठी आहे, ती माझ्यापेक्षा 10 वर्षांनी मोठी, पण तिची skin खूप चांगली आहे. तर मग मी आईला नेहमी सांगते की तू पहिल्यापासून स्वतःची काळजी घेतली नाही ना, खाणं पिणं व्यवस्थित ठेवलं, मॉइश्चरायझर तर द्या सोडून माझ्या आईने आयुष्यात कधी पावडर लावली नाही की काहीच नाही, कुंकू लावलं बस, तिला एवढंच माहिती आहे. मी बऱ्याचदा जेव्हाही माहेरी जाते मी आईसाठी काय घेऊन जात असेल तर मॉइश्चरायझर, की तू हातापायांना लाव, पण काही नाही, ती दिल्यानंतर 2-4 दिवस लावेल आणि मग नंतर मी विचारलं का काय गं मम्मा तू मॉइश्चरायझर अप्लाय करते का, मग सांगेल अगं माझी आठवणच राहत नाही, 2-4 दिवसातून कधीतरी आठवण आली की मग लावते. तर असं सगळं तर लावलं पाहिजे. मी लावते, मी काय करते, मी झोपताना लावून घेते भरपूर मॉइश्चरायझर, कारण आपण छान झोपतो तेव्हा आपल्या skin ला रिपेअर व्हायला छान टाईम मिळतो. तर मग त्यावेळेस मी भरपूर असं मॉइश्चरायझर लावून घेते. तर प्रशांतजी पण आमचे तसे खूप शौकीन आहे, त्यांना मॉइश्चरायझर, डिओड्रंट, परफ्यूमचा इतका शौक आहे की म्हणजे अक्षरशः पूर्वी जेव्हा माझ्याकडे हाताने कपडे धुण्यासाठी हेल्पर होत्या, त्या म्हणायच्या की दादांच्या कपड्यांमधून इतका परफ्यूमचा स्मेल येतो ताई की डोकं दुखायला लागतं, म्हणजे यूज करून वॉश करण्यासाठी टाकलेले कपडे हं. तर ते खूप म्हणजे खूप त्याचे शौकीन आहे आणि कुठेतरी छानही आहे, मलाही छान वाटतं. मी इतका रेग्युलर यूज नाही करत, बाहेर कुठे जायचं असतं तेव्हा परफ्यूम वगैरे डिओड्रंटचा वगैरे वापर करते थोडाफार, पण मी इतकी शौकीन नाही. पण प्रशांतजी मात्र फार शौकीन आहे, म्हणून मग जेव्हाही कधी असं नाही की त्यांना खूप ब्रँडेडच हवे असतं असं काही नाही. इव्हन आम्ही डीमार्टला ग्रॉसरी घ्यायला जातो तेव्हा ते एकदम 4-5 डिओड्रंट टाकून घेतील, 1-2 परफ्यूमच्या बॉटल्स घेतील. तर हो, त्यांना आवड आहे आणि ते वापरतात आणि प्रत्येकाने आपण वापरलं पाहिजे, आपल्या skin ची आपण काळजी घेतली पाहिजे नाही का. चला आता मी आंघोळ करून घेते आणि मग देवाची पूजा करेल आणि मग मी माझा ब्रेकफास्ट करेल.
मी एक मोठी पपई घेऊन आली खाली ग्रॉसरी शॉपमधून आणि इथे मी अर्धी पपई घेतली आहे. तर मी पपईच्या ज्या बिया आहेत त्याच्यामध्ये त्या बिया काढून घेणार आहे. तर जे काही फ्रूट्स ज्यांच्यामध्ये vitamin c असतं त्यामध्येच पपई पण मोडते. तर vitamin c असलेले फ्रूट आपण समर सीझनमध्ये त्यांचा इंटेक भरपूर केला पाहिजे, कारण की काय होतं, उन्हाळ्यामध्ये आपली बॉडी जी आहे ती डिहायड्रेट होते, म्हणून बॉडीला, आपल्या शरीराला हायड्रेट ठेवण्यासाठी आपण भरपूर पाणी पिलं पाहिजे. त्याचबरोबर आपण फळांचं, हिरव्या पालेभाज्यांचं सेवन भरपूर केलं पाहिजे. तर पपईमध्ये देखील vitamin c भरपूर असतं. तर मी सगळं बी काढून घेतल्यानंतर आता पपई इथे कट करते. मी पपईचा शेक बनवणार आहे, papaya Sheikh. तर तुम्ही बिना दूध टाकता जस्ट पपईचाही करू शकता, परंतु मी कसा करणार आहे ते तुम्ही पुढे बघालच. तर अशा पद्धतीने मी पपईचे कट करून घेते, पीस करून घेते. आणि पपई मी थोडीशी टेस्ट करून बघितली तर ती इतकी पण गोड नाही आहे. म्हणजे कलरवरून असं वाटतं की वा छान गोड असेल, परंतु काही काही पपया बघा दिसायला दिसता असा कलर छान, परंतु टेस्टलेस असता, इतकी छान टेस्ट लागत नाही. तर प्रॉबेबली बरेच लोक papaya Sheikh बनवताना शुगरचा वापर करता, साखरेचा वापर करता, परंतु मला इथे healthy papaya Sheikh बनवायचा आहे म्हणून मी साखरेचा वापर नाही करणार. परंतु त्याचबरोबर मला माझा शेक टेस्टी पण पाहिजे, गोड पण लागला पाहिजे, त्यासाठी मी काय करणार आहे ते तुम्ही पुढे बघणारच आहात. तर माझ्याकडे जे नाईफ आहेत, सुऱ्या, चाकू जे पण आपण त्याला म्हणूयात, त्यांना खूप धार नाही आहे, तर मी अशा पद्धतीने कट केलं. तुमच्याकडे ज्या सुऱ्या आहेत, नाईफ आहेत, त्यांना जर खूप धार असेल तर फार सांभाळून कट करा. वरून जर पातळ skin असेल, पपईची जे बाहेरचं साल आहे ते जर पातळ असेल तर तुम्ही पिलरचाही वापर करू शकता, बाहेरून पूर्ण पपईला पील करू शकता, परंतु हिचं बऱ्यापैकी जाड होतं तिचं skin, तर म्हणून मग मी ते अशा पद्धतीने काढून घेतलं आणि छोटे छोटे असे पपईचे पीस करून घेतले, जेणेकरून ते छान असे मिक्सरच्या जारमध्ये ब्लेंड व्हावेत म्हणून. आणि जर तुमच्याकडे फ्रूट ज्युसर असतं, त्यातही तुम्ही बनवू शकता. इवन जे ब्लेंडर असतात त्याच्यातही तुम्ही डायरेक्टली बनवू शकता. तर छोटे छोटे पीस करून घेतल्यानंतर माझ्या मिक्सरचा जो मोठा जार आहे त्यामध्ये मी हे सगळे पपईचे कट केलेले पीस टाकून घेणार आहे. आणि ते टाकल्यानंतर तो शेक गोड लागावा यासाठी मी त्याच्यामध्ये यूज करणार आहे हनी. हो, तुम्हाला जर थंडगार हवा असेल तर तुम्ही आईस यूज करू शकता. मी देखील 2 आईस क्यूब फक्त घेतल्या, जास्त नाही घेतल्या, कारण मी जे दूध यूज करणार आहे ते चिल्ड आहे, म्हणजे बऱ्याच प्रमाणात ते थंड आहे, फ्रीजमध्ये ठेवलेलं दूध आहे. हे बघा, इथे मी वापरलं आहे हनी, मधाचा वापर केला आहे मी. आणि त्यानंतर मी 1 कप इथे गाईचं दूध ॲड केलं आणि आता मी हे ग्राइंड करून घेणार आहे, ब्लेंड करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथं हे किती छान थिक असं मस्त आपला papaya Sheikh बनवून तयार आहे. तर इथे मी काचेचा मोठा ग्लास घेतला आणि त्या ग्लासमध्ये मी हा papaya Sheikh ॲड केला आणि मला त्याची टेस्ट अजून इम्प्रूव्ह करायची होती, अजून वाढवायची होती, म्हणून मग मी त्याच्यामध्ये 2 चमचे साय ॲड केली. मलाई, दुधाची मलाई ऑप्शनल आहे. मला साय आणि दूध हे प्रकार लहानपणापासून खूप आवडतात म्हणून मी ॲड केले, परंतु हे ऑप्शनल आहे. इथे तुम्ही बघू शकता आपलं yummy tasty delicious papaya shake तयार आहे आणि हा एक एवढा मोठा ग्लास भरून अजून एक ग्लास भरेल एवढा यात आहे. हा मी फ्रीजमध्ये ठेवेल आणि प्रशांतजींना प्यायला सांगेल आणि हा मिल्कशेक मी आता, papaya milk shek मी आता पिणार आहे. गरमीच्या दिवसांमध्ये आपल्याला थंड थंड खाण्याची पिण्याची इच्छा होते, तर गाईचं दूध येतं माझ्याकडे आणि त्याचीही मी एक चमचाभर मलाई वापरली आहे, कारण की मला साय खूप आवडते आणि not a big deal नाही का, एवढा काय विचार करायचा. तर या तुम्ही पण papaya Sheikh प्यायला. खूप म्हणजे खूप यमी आणि टेस्टी झाला आहे. बिलीव्ह मी, मी साखर नाही वापरली, हनी टाकलं, पण खूप म्हणजे खूप टेस्टी लागतोय, खूप यमी लागतोय. तुम्हाला हवं तर तुम्ही मलाई अवॉइड करू शकता, पण नक्की एकदा ट्राय करून बघा. आम्ही जे स्मूदी बनवतो त्यातले त्यासाठी लागणारे बरेच ड्रायफ्रूट संपले होते, तर प्रशांतजी आज काही वस्तू घेऊन आले. त्यांनी आलं किसण्यासाठी किसणी आणली, त्याबरोबर जिरं आणलं बऱ्यापैकी, मोठी इलायची, ओवा, बरेचसे ड्रायफ्रूट आणले जे की आमची स्मूदी बनवण्यासाठी लागतात. त्याचप्रमाणे मुसली पण घेऊन आले. काही काही वस्तू संपल्या होत्या, मग मी त्यांना व्हॉट्सअप केलं आणि मग ते येताना घेऊन आले खजूर वगैरे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. माझ्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. उन्हाळा सुरू झालेला आहे, तर बाहेर पडताना पाण्याची बॉटल जरूर बरोबर राहू द्या आणि गच्चीवर पक्ष्यांना पाणी देखील ठेवा.